जय महाराष्ट्र. एक उडीसामधला एक हरामखोर भाजपचा खासदार आहे, तो हरामी असं म्हणतो की नरेंद्र मोदी हे गेल्या जन्मी छत्रपती शिवाजी महाराज होते. अरे स्वतःच्या बापाचं नाव बदल आणि तिथं नरेंद्र मोदीचं नाव लाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नखाची सर सुद्धा नरेंद्र मोदींना नाहीये. ही भाजपची पिलावळ जेव्हा बघावं तेव्हा छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा नको त्या शब्दामध्ये अपमान करण्याची संधी सोडत नाही. याच भाजपच्या काही लोकांनी काही दिवसांपूर्वी शिवाजी महाराजांच्या एका फोटोचं एडिटिंग करून नरेंद्र मोदीचा फोटो लावून छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या रूपात नरेंद्र मोदीला सजवलेलं होतं. ही पिलावळी जी आहे ना भाजपची, त्या भाजपच्या पिलावळींना वेडीच ठेचलं पाहिजे. त्या भाजपच्या खासदारांना माझं एवढंच म्हणणं आहे की स्वतःच्या बापाचं नाव बदल, तिथं अमित शहा नाही तर नरेंद्र मोदीचं नाव लाव, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नको हरामखोरा. तुमचं अख्खे तुमचे पूर्वज मोगलांचे पाय चाटण्यात त्यांची जिंदगी गेली आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांशी नरेंद्र मोदीची तुलना करता का? भडव्या, तू महाराष्ट्रात आला ना, तुला जिथं दिसशील तिथं आणीन. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन नरेंद्र मोदींशी त्यांची तुलना करून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करू नका. भाजपच्या पिलावळांनो आणि भाजपच्या तमाम कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, जर थोडी तरी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुमच्या मनात प्रेम आणि आदर असेल ना, तर या खासदाराला त्याच्या शब्दामध्ये उत्तर द्या. आणि भाजपचे जे खासदार आहेत ना महाराष्ट्रातले, दिल्लीमध्ये बसलेले, त्यांना पण विनंती आहे की या हरामखोराला जरा हटवा, त्याशिवाय यांची वळवळ बंद होणार नाही. जय महाराष्ट्र.